स्वतःच्या आवडीनिवडीचा त्याग करू शकते. याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती स्वतःला पूर्णपणे विसरून जाईल, पण तुमच्या आनंदासाठी ती काही गोष्टींचा विचार करेल. उदाहरणार्थ, समजा जर तुम्हाला एखाद्या खास ठिकाणी जायचं असेल, पण तुमच्या पार्टनरला ते आवडत नाही, तरीही तुमचा आनंद पाहून ती व्यक्ती तुमच्यासोबत यायला तयार होईल. किंवा तिला तिच्या मित्रांसोबत बाहेर जायचं आहे, पण तुम्ही एकटे असाल, तर ती तुमच्यासाठी तिच्या मित्रांसोबत प्लॅन कॅन्सल करून. छोटं वाटेल, पण प्रेमाची ही खरी कहाणी ओळख देतात. खरं प्रेम कधीही मीचा विचार करत नाही, तर ते आपण याचा विचार करते. ते तुमच्या गरजा आणि इच्छांना महत्त्व देते. तुम्ही आनंदी असाल तर ते आनंदी असतील. यात नंतरची गोष्ट त्याहूनही जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमच्या पार्टनरसोबत तुमच्या भविष्याची योजना करणे. ही गोष्ट तुम्हाला छोटी वाटेल, पण मित्रांनो, प्रयत्न सांगतात की तुम्ही त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहात. करतात म्हणजेच त्याग. खरं प्रेम करणारी तुमच्या आनंदासाठी स्वतःच्या तुमच्यासाठी वेळ काढते. त्यांच्याकडे कितीही काम असो, ते तुमच्यावर सोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना कळतं की नात्यामध्ये वेळ देणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. वेळ म्हणजे फक्त एकत्र बसून TV पाहणं नाही, तर एकमेकांशी बोलणं, एकमेकांना समजून घेणं. तुमच्या पार्टनरसाठी तुमचा वेळ महत्त्वाचा आहे की नाही हे तुम्ही त्यांच्या वागण्यावरून लगेच ओळखू शकता. जर ते तुम्हाला नंतर भेटूया असं सारखं म्हणत असतील किंवा ते नेहमीच त्यांच्या कामात व्यस्त असतील, तर काहीतरी गडबड आहे. या उलट तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यात बिझी शेड्यूलमध्येही तुमच्यासाठी एका मिनिटाचा वेळ काढून कॉल करते, एक मेसेज करण्यासाठी ती व्यक्ती खास वेळ काढते, तर मित्रांनो, तुम्हाला
मित्रांनो, हे एखाद्या रोपट्याला पाणी घालून मोठे करण्यासारखे आहे, जिथे प्रत्येक टप्प्यावर काळजी आणि वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला आकर्षण असतं, कुतूहल असतं, कधी इन्फॅच्युएशनही असतं. इन्फॅच्युएशन म्हणजे तात्पुरतं आणि तीव्र आकर्षण, जे अनेकदा दिसण्यावर आधारित असतं. पण हे प्रेम नसतं मित्रांनो, हे केवळ प्रेमाच्या प्रवासातील सुरुवातीचा टप्पा असतो. पण स्त्रीचं मन प्रेमाकडे झुकतं जेव्हा तिला त्या पुरुषामध्ये सेफ्टी, सुरक्षितता, स्टेबिलिटी, स्थिरता या गोष्टी तिला दिसतात, विश्वसनीयता. मित्रांनो, जेव्हा
मोकळेपणाने बोलणं. मित्रांनो, जेव्हा प्रेम खरं करणारी व्यक्ती तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करते, तिच्या मनात काय चाललं आहे, तिला कशाची भीती वाटते, हे सगळं जी तुम्हाला सांगते. ती नात्याला काही वाद होणे हे तेव्हा शांतपणे बसून चर्चा करतात. ते हे तुम्हाला टाळत नाहीत, पण चिडचिड तुमच्याशी खोटं बोलत नाही. उदाहरणार्थ.